मी घेतलं डांगर कट करून आणि पाणी टाकून ठेवलं. इथं घेतला मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक लसणाचा गाठा, एवढी अद्रक, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ. अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेत आहे मी. झाली माझी अद्रक आणि लसणाची पेस्ट करून. आता घेत आहे हे कुटून मिरची, सर्व साहित्य एकत्र करून कुटून घेत आहे. घेतली मी हिरवी मिरची कूट करून. तर आता बनवू भाजी. मी ठेवलं इथं बघून, आता बघून टाकणार आहे एक उबळी तेल. इथं टाकणार आहे मी मोहरी. मोहरी तडकली, आता टाकणार आहे मी लसूण आणि अद्रकीची पेस्ट. आणि इथं टाकला मी आता हे चटणी टाकायला. थोडीशी हळद. आता टाकत आहे मी डांगर धुवून घेतलेला, धुवून आणि कट करून घेतलेला. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. झालं माझं थोडंसं कूट टाकणं शेंगदाण्याचं. एक घोट टाकत आहे मी पाणी. आणि आता मी ठेवते झाकून. गॅस थोडा लहानच राहू देते, कारण करपल म्हणून. वाफ निघेपर्यंत थोडंसं. हर्षू पा कसा शेवचुडा खाते. हे पा, हर्षू काय खायला तसा? अंगात आलं का काय? आणि इथं हर्षूनं चहा पण सांडवला. तर झाली माझी डांगरची भाजी तयार. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बहीण भावांनो डांगरची भाजी. आमच्या इकडं डांगरच म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात तर कमेंट करून सांगा. आणि कशी वाटली रेसिपी तर कमेंट करून सांगा बहीण भावांनो. चला तर या खायला मग. आणि ह्या हर्षूसाठी खालून वरण आणि वांग्याची भाजी आणली. डांगरसोबत नाही जेवणार तर दोन्हीपैकी कोणतं पण खायला हर्षू. आणि बघा हर्षू छोचुडा कसा केला हर्षूनं, साऱ्या घरानं टाकलेला आहे बघा. गिलासात टाकते, गिलासातलं प्लेटीत टाकते.